अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर आपल्याला पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त सेवा, उपाय, चांगले कर्म आपल्याला करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पितृपक्षामध्ये आपल्याला सेवा काय करायची आहे, उपाय काय करायचे आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच कोणी स्किप करू नका. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत, तुम्ही नवीनच आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरी तुम्हाला मी आज जे काही उपाय सेवा सांगणार आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. आता बऱ्याच जणांना असा गैरसमज असतो की पितृदोष वगैरे असं काही नसतं, सगळं खोटं असतं. पण बघा, ज्यांना असतो त्यांना माहीत असतं किती त्रास होतो सगळ्या गोष्टींचा तो. तर ज्यांना अनुभव आहे पितृदोषाचा तर त्यांनाच माहीत असतं. आता कोणाला काही वाटत असतं असो, तर आपण बघूया आता. तर या श्राद्ध पक्षामध्ये तुम्हाला मी सांगेल की देवाची तुम्ही सेवा कमी करा एक वेळेस तरी चालेल, पण पितृपक्षामध्ये पितरांची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. आपल्याला जेव्हा प्रखर पितृदोष असतो त्यावेळेस आपल्याला नारायण नागबली करायला सांगतात. आता नारायण नागबली करण्यासाठी लागणारा वेळ, लागणारा पैसा आपल्याकडं असेलच असं नसतं, कोणाकडं असतो तर कोणाकडे नसतो. तर ही फक्त नारायण नागबली आहे ना तीन वर्षापर्यंत असते. दर तीन वर्षानंतर तुम्हाला परत करावं लागतं नारायण नागबली असं असतं. त्याच्यासाठी सगळं कुटुंब एकत्र येणं पण महत्त्वाचं असतं. परत कुटुंब एकत्र येणं, परत सेवा करणं एकाच वेळेस, परत टाईम देणं, तितका पैसा असणं आपल्याकडं ते सुद्धा महत्त्वाचं असतं तेवढंच. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण जर तुम्ही केल्या ना तर सातत्याने जर तुम्ही केल्या तर बघा आपला जो पितृदोष असतो तर तो तीन पिढ्यांपर्यंत असतो. तर त्या सेवेमध्ये तुम्ही सातत्य ठेवलं तर नक्कीच तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार असं आहे. तर आता आपण बघूया, आता या सेवेमध्ये जर बघा तुम्ही सातत्य ठेवलं तर तुमचा कितीही मोठा प्रखर पितृदोष असो, कितीही ऋणमुक्ती असो, कितीही कोणाचं काही घेणं असो देणं असो, तर आता ऋणमुक्ती म्हणजे काय, तर भूत ऋण, मनुष्य ऋण, पितृ ऋण, देव ऋण, म्हणजे आपला जन्म हा झालेला असतो तो फक्त ऋण फेडण्यासाठी आणि त्या ऋणातून मुक्तता सगळ्यांना पाहिजे आहे. तर तुम्हाला मी आज जी काही सेवा सांगणार आहे तर ती तुम्हाला पितृपक्षामध्ये आपल्याला पंधरा दिवस करायची आहे. तर आता वेळ न घालवता आपण बघूया सेवा काय करायची आहे आपल्याला पितृपक्षामध्ये. तर सर्वात प्रथम संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. तुम्हाला जेवढं जमणार आहे तेवढं तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला जास्त जमले नाही, फक्त तुम्ही एक जरी केलं, जरी तुम्हाला पंधरा दिवसामध्ये पंधरा पारायण जमले नाही, नऊ नाही, सात नाही, पाच नाही, तुम्हाला जमले नाही पारायण जास्त करायला, फक्त तुम्ही एकच करायचं आहे. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण आपल्याला कसं करायचं असतं, कशी आपल्याला कशी पद्धत आहे तर पूर्ण इन डिटेल माहिती आहे आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर आहे. तुम्ही व्हिडिओ जर बघितला नसेल तर चेक करा व्हिडिओ. तर संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्हाला थोडंसं मी आता परत सांगते, म्हणजे कसं व्हिडिओ मोठा होईल पण तुम्ही बघा मध्ये स्किप करू नका, म्हणजे कसं तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला त्याची उत्तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जातात. तर आता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे तर तो आपल्याला कधी पठण करायचा असतो, सकाळी करायचा असतो का संध्याकाळी का दुपारी? तर बघा तुमच्या मनावर आहे. तुम्ही जर सकाळी करणार असाल तर तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही पहाटे करणार असाल जर तुम्ही पहाटे करणार असाल, तुम्ही जॉबला आहे, तुम्हाला टाईमच नाही, तर तुम्ही संध्याकाळी केला तरी चालणार आहे. तर तो तुम्हाला देवाकडे बसूनच तुम्हाला वाचायचा आहे. जिथं तुमचं देवघर आहे तिथं तुम्हाला वाचायचं आहे, पठण करायचं आहे तो ग्रंथ. आणि पूजा मांडणी वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. जरी तुम्ही आता समजा पारायण करताय, संकल्प तुम्ही करा अगर नका करू तुमच्या याच्यानुसार आहे. तर बघा तुम्हाला मी सांगेल, तर तुम्ही जिथं ग्रंथ ठेवणार आहे जरी तो ग्रंथ हलवला तरी चालणार आहे. ते नियम याचे असं काहीच नसतात. आपण जसं गुरुचरित्र पारायण करतो, जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो, नवनाथांचं पारायण करतो, त्यावेळेस बघा कडक नियम असतात. तसं या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे काही नियम नाही आहे. बघा फक्त तुम्हाला सांगेल, तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा केली तर या पितृपक्षामध्ये तसं आपल्याला ब्रह्मचर्य पाळायची असते. तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही अवश्य ब्रह्मचर्य पाळायचे आहे आणि मांसाहार तर वर्ज्य करायचा आहे, मांसाहार तुम्हाला खायचा नाही आहे आणि परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. परान्न आपल्याला कोणाच्या घरी खायचं नाही आहे, चहा पाणी वगैरे काहीच कोणाच्या घरी घ्यायचा नाही, जे काही घ्यायचं आहे ते आपल्या घरी. तर हा भागवत जो ग्रंथ आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे, तर त्याची तुम्हाला पूजा मांडणी काही गरज नाही करायची. फक्त तुम्ही जिथं ठेवणार आहे तिथं फक्त तुम्हाला चौरंग किंवा पाट त्याच्यावर तुम्हाला ठेवायचा आहे ग्रंथ आणि तुम्हाला पठण करायचा आहे. डायरेक्ट असा स्पर्श करायचा नाही, जमिनीला खाली ठेवायचा नाही, एका जागी ठेवायचा का आणि आता पारायण चालू आहे. बघा तुमच्या याच्यानुसार जर तुम्ही ठेवत असाल तर ठेवा आणि जरी नाही ठेवला, जरी वाचून तुम्ही दुसरीकडे ठेवणार असाल कुठेतरी चालणार आहे. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगलं, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्हाला सांगते, जर तुम्ही सकाळी पहाटे जर वाचला तर तुम्ही पहाटेच वाचा पंधरा दिवस, तुम्हाला मी सांगते. कारण कसं आहे ना, वेळ कधी बदलायची नसते, कारण कसं आपले देवही मग आपल्या सेवेची वाट बघत असतात. त्यामुळे बघा कोणती एकच वेळ ठेवायची, ठराविक वेळ ठेवा तुम्ही, पण तुम्ही एकाच टायमिंगला करा असं मी सांगाल. असं नाही की आज आता मी आज मला आता संक्षिप्त श्रीमद भागवत आता मला आज पारायण करायचं आहे, आज मला ग्रंथ वाचायचा आहे तर मी आज सकाळी वाचते आणि उद्या मला टाईमच नाही, मी लेट उठली तर मी उद्या म्हणजे संध्याकाळी वाचेल, तर असं करायचं नाही. तुम्ही बघा कोणतीही सेवा जरी केली तर ती एकाच टायमिंगवर करणं तितकंच महत्त्वाचं असतं. पण ज्यांना वेळ नाही आहे, ते जॉब वर्किंग आहेत म्हणजे त्यांना टाईमच नाही, त्यांचं ठीक आहे. तर शक्यतो तुम्हाला मी सांगाल तुम्ही टाईम एकच ठेवा. जर सकाळी तुम्ही केलं तर सकाळीच वाचा आणि जर संध्याकाळी वाचलं तर संध्याकाळीच वाचा, म्हणजे असा टाईम काहीतरी फिक्स ठेवा एक. तर तुम्हाला जसा वेळ भेटेल तर तुम्हाला जसा वेळ भेटेल तशी तुम्ही सेवा करा. पण बघा आज जर तुम्ही संध्याकाळी जर पठण केला ग्रंथ तर उद्यासुद्धा तुम्हाला संध्याकाळीच करायचं आहे पठण, म्हणजे असं तुम्हाला पंधरा दिवसात पितृपक्षामध्ये एकाच टायमिंगला सेवा करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. तर हे एवढेच आहेत आपले स-, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे नियम. आता ही पहिली झाली सेवा, आता मी तुम्हाला दुसरी सांगते. तुम्हाला काय करायचं आहे बघा, दररोज तुम्हाला सकाळी उठल्यावर आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला पहिली देवपूजा करायच्या आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे.
तर पितरांची सेवा कोणती करायची आहे? तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम आणि pitru ashtkam याचं तुम्हाला एक एक वेळेस पठण करायचं आहे. तर ते पितृस्तुती स्तोत्रम जे आहे तर ते आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे, हे पुस्तक आहे आपल्या नित्यसेवेचं, तर याच्यामध्ये आहे याच्यामध्ये आहे पितृस्तुती स्तोत्र एकशे बहात्तर, बघा एकशे बहात्तर पेजवर आहे, इथून ते इथपर्यंत, म्हणजे इतकंच आहे छोटंसं. तर ज्यांच्याकडे नित्यसेवेची पोथी नाही आहे तर त्यांनी काय करायचं, तर तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम भेटून जाईल. म्हणजे pitru ashtkam जे आहे तर ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते वाटल्यास, आणि तसं तुम्ही गुगलवर सर्च केलं जरी तरी तुम्हाला भेटणार आहे, पण मी तुम्हाला लिहून देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नंतर मग चेक करा. तर आता पितृस्तुती स्तोत्रमचे नियम काय आहेत आपण ते जाणून घेऊया. तर आता बघा, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम वाचायच्या वेळेस तुम्हाला कुठे बसायचं आहे? देवघरासमोर बसायचं आहे का? तर नाही, जिथं देवघर आहे तिथं बसायचं नाही आहे तुम्ही. बघा तुम्हाला मी सांगते, तुमच्या घराची दक्षिण दिशा आहे, म्हणजे ज्या जे तुम्ही ज्या खोलीमध्ये बसणार आहे तर त्या खोलीची दक्षिण दिशा कुठे आहे तिथे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे पितृस्तुती स्तोत्रम पठण करायला. आणि त्याच्यासोबत तुम्हाला लगेच आपलं पितृ अष्टकमसुद्धा बोलायचं आहे. म्हणजे ही दोन जी सेवा आहे तर ती फक्त पितरांची आहे. तर आता तुम्हाला मी ही सेवा सांगितली पितृस्तुती स्तोत्रम आणि pitru ashtkam, तर ही सेवा आपल्याला देवाची सेवा करायच्या आधी करायची आहे. तर ही सेवा मी तुम्हाला आता सांगितली ती फक्त पितरांची आहे, ही सेवा देवाची नाही आहे, पितरांची आहे. दररोज तुम्हाला नित्यक्रमाने ही सेवा पितरांची करायची आहे, खंड पडून द्यायचा नाही. आता समजा मासिक तुम्हाला धर्म आहे, मासिक पाळी तुम्हाला सुतक आहे, विठाळी, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सेवा कोणतीच करता येणार नाही, मी आधीच सांगते तुम्हाला. तर आता तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. तुम्ही जिथं बसणार आहे पितरांची सेवा करायला तिथं तुम्हाला काय करायचं आहे तर तो तिथं तुम्हाला एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. देवाचं आसन असतं, जसे आपण दररोजची नित्यसेवा करतो, पूजा करतो कोणतीही, त्यावेळेस आपलं देवाचं आसन असतं, आपण घेतो बसायला ना, तसंच पितरांचं आसन असतं. तर देवाचं आसन वेगळं असतं आणि पितरांचं आसन वेगळं आपल्याला ठेवायचं असतं. आपल्याला हात त्याला लावायचा नसतो, स्पर्श करायचा नसतो. तर जसं देवाचं आसन वेगळं असतं तसं पितरांचं आसनसुद्धा वेगळं असतं. तर देवाच्या आसनाला कोणी स्पर्श करू शकतो, पण आपल्या पितरांच्या आसनाला कोणी स्पर्श करू शकत नाही, असं आपल्याला ठेवायचं असतं त्या जागी. तर आता तुम्हाला मी आधीच सांगितलं की आपण जे हे वाचणार आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ वाचणार आहे, तर त्यावेळेस ती सुद्धा पितरांची सेवा आहे. पण तुम्हाला मी सांगते त्यावेळेस तुम्हाला आपलं देवाचं आसन घ्यायचं आहे बसायला. आणि ज्या वेळेस तुम्ही pitru ashtkam पितृस्तुती स्तोत्रम बोलणार आहे त्यावेळेस तुम्हाला फक्त पितरांचं आसन घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला पितरांचं आसन तुम्ही घेणार आहे, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला फक्त ही दोनच सेवा करायची आहे त्या आसनावर बसून, पितृस्तुती स्तोत्रम आणि pitru ashtkam, तुम्हाला ही दोनच सेवा करायची, फक्त पाच मिनिटं लागते त्या सेवेला. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला फक्त ही दोनच सेवा करायची आहे. आणि आपण जे संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण करणार आहोत तर ज्यावेळेस तुम्ही नित्यसेवा करता, ज्यावेळेस कोणतीही सेवा करता त्यावेळेस बघा तुम्हाला आपल्या देवाचंच आसन घ्यायचं आहे. तर असं नाही की आता मी एकाच आसनावर बसते आणि माझी सगळी दिवसभराची सेवा सगळी एकाच याच्यावर करते, असं नाही. बघा तुम्हाला परत सांगते मी, आपल्याला जी पितरांची आपण सेवा करणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला आसन वेगळं लागणार आहे पितरांचं. त्याच्यावर फक्त आपल्याला दोनच सेवा करायच्या आहेत. तुम्हाला आता मी सांगितलं पित पितृस्तुती आणि पितृस्तुती स्तोत्रम आणि pitru ashtkam, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण जे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करणार आहोत, पारायण करणार आहोत, तर ते आपल्याला देवाच्या आसनावर बसूनच करायचं आहे. तर त्यावेळेस जरी तुम्ही सगळ्या तुम्हाला जी सेवा करायची आहे दिवसभराची ती जरी तुम्ही सेवा करून घेतली तरी चालणार आहे. तर आता तुम्हाला नियम त्याचे सांगते बघा काय आहेत त्या आसनाचे नियम. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही पितृस्तुती स्तोत्रम आणि pitru ashtkam ज्यावेळेस बोलणार आहे तुम्ही एक एक वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही कोणाशी बोलायचं नाही, तुमचं तुम्ही पठण करायचं, नंतर प्रार्थना करायची पितरांना आणि त्याच्यानंतर तुम्हाला उठायचं आहे आणि ते आसन तुम्ही अशा जागी ठेवायचं जिथे कोणाचाही स्पर्श होता कामा नये, कोणाचाही स्पर्श नाही, तुम्ही सुद्धा हात लावायचा नाही, दिवसभर तिथं जायचं नाही, फिरकायचं नाही, काही नाही, कोणालाही असं म्हणजे अशा जागी ठेवायचं लपून की जेणेकरून कोणाचे हात लागता कामा नये. तर तुम्हाला ते झाल्यावर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे त्या जागी आणि त्याच्यानंतर तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, नंतर तुम्ही घरात इतरांशी बोलू शकता. फक्त एवढेच नियम आहेत त्याचे. बघा आता ही जी सेवा आहे पितरांची जी सेवा आहे, आपल्याला दोन स्तोत्र जे बोलायचे आहेत तर त्यावेळेस त्याच्या आधी जरी तुम्ही चहा पाणी केला, नाश्ता केला तरी चालणार आहे. असं काही नियम नाही की चहा पाणी नाही करायचं का काही नाही, असं काही नाही. बघा तुम्ही चहा पाणी वगैरे सगळं घेऊ शकता, नाश्ता करू शकता आणि नंतर जरी सेवा केली तरी चालणार आहे. आणि आता ही सेवा कोण करू शकतं, तर ही सेवा कोणी करू शकतं, मुलगी, मुलगा, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. मला सांगते बघा, तुम्हाला न चुकता खंड पडून द्यायचा नाही, नित्य कर्माने तुम्हाला दररोज ही सेवा करायची आहे पितरांची. पितरांसाठी पंधरा दिवस पितृपक्षामध्ये तुम्हाला करायची आहे. आणि असं नाही की आता बघा कधीही पण तुम्हाला सांगते, आपण ज्यावेळेस दररोज आपण देवपूजा करतो, इतर वेळेचं सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्याच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. म्हणजे ही जी तुम्हाला मी सांगितली ना ती आपल्याला सेवा दररोज करायची असते. तर आता अशी पण घरं आहेत की तिथं बघा खूप छान पद्धतीने आधी याची पितरांची सेवा करतात आणि नंतर देवांची सेवा करतात. अशी पण खूप अशी घरं आहेत की तिथं नित्य दररोज नित्यक्रमाने सेवा केली जाते. जर तुम्ही जरी आता हे फक्त पंधरा दिवसच नाही, जर तुम्ही पुढे कंटिन्यू एक वर्ष तुम्हाला मी जी काही सेवा सांगते तुम्ही जरी एक वर्ष जर केली ना तर तुम्ही स्वतः अनुभव मला सांगाल कमेंट करून की ताई आम्हाला खरंच अनुभव आले, आमच्या घरामध्ये एवढे बदल झाले, तुम्ही स्वतः सांगाल. आणि कसं असतं ना, पितृदोष आपल्याला असो किंवा नसो पण आपल्याला सेवा करायची असते पितरांची. आपलं लग्न झाल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस सासरी येतो त्यावेळेस माहेरच्या गोष्टी आपण खूप काही असं आणत असतो, त्याच्यासोबतच आपले काही दोष असतात ते सुद्धा आपल्यासोबत येत असतात, असं असतं. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल तुम्ही जसं विचार नका करू की आता मला पितृदोषच नाही, मला काहीच नाही, माझं सगळं काही चांगलं आहे. बघा तरी तुम्हाला सांगते अशा पण व्यक्ती आहेत बरेच की ज्यांना काहीच नाही आहे तरी ते सेवा करतात, पण त्यांचं काही वाईट झालं नाही, उलट त्यांचं अजून चांगलं झालं. कारण काही दोष असतात आपले, तर ते आपल्याला त्याच्यामुळं आपल्याला ही सेवा करायची असते पितरांची.
तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आपल्याला सेवा काय करायची, उपाय काय करायचे, तुम्हाला आता कळलं असणार आहे. आणि बघा तसंच तुम्हाला सांगते, आता पितृपक्षामध्ये पंधरा दिवसच नाही तर पुढचं म्हणजे पुढचे कंटिन्यू दिवस तुम्ही करू शकता. म्हणजे एक वर्ष तुम्ही ही सगळी सेवा करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये खू-, सगळं काही खूप असं चांगलं होईल. आणि, आणि बघा तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हापासून सुरुवात करा. आता असं नाही की आता पितृपक्ष संपायला आठच दिवस राहिले, पाचच दिवस राहिले, तीनच दिवस राहिले, आता कुठं सेवा करायची. बघा अगदी दोनच दिवस राहू द्या ना तरी चालेल, तुम्ही सेवा करा. तुम्हाला थोडंसं का होईना तुम्हाला नक्की फळ भेटणार त्या सेवेचं. पण तुम्ही ही संधी, ही सेवा जी आहे तर ती गमावू नका, तुम्ही करा म्हणजे करा. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर अतिशय अशी छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर प्लीज व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा, कमेंट करून मला विचारू शकता, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आणि आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.